ओम गण गणपते नमः. हर हर महादेव. नमस्कार मैत्रिणींनो, आठ नोव्हेंबरला आहे sankashti chaturthi आणि संकष्टी चतुर्थीच्या दिवशी तुम्ही उपवास करत असाल किंवा करत नसाल, पण तुम्ही शिवपुराणात आणि गणेश पुराणात सांगितल्याप्रमाणे या संकष्टी चतुर्थीपासून एक उपाय जर तुम्ही सुरू केला तर आठ महिने होईपर्यंत तुमची इच्छापूर्ती होऊ शकते. या महिन्याच्या संकष्टी चतुर्थीपासून नाही जमलं तर तुम्ही पुढच्या संकष्टी चतुर्थीपासून हा उपाय करू शकता. कोणत्याही महिन्यातील संकष्टी चतुर्थीपासून हा उपाय केला तर मनोकामना पूर्ती होते. पण काय करायचं, तो उपाय कोणी करायचा, कधी करायचा, कसा करायचा, चला तर मग जाणून घेऊया. मैत्रिणींनो लक्षात घ्या, आपली इच्छा पूर्ण होण्यासाठी आपले प्रयत्न शंभर टक्के हवे, मान्य आहे. आपले प्रामाणिकपणा, आपले कष्ट हे सुद्धा मान्य आहे. पण सगळं करून सुद्धा जेव्हा आपल्या मनासारखं घडत नाही तेव्हा आपण म्हणतो, देव आता तूच काहीतरी कर आणि देवा तूच आता काहीतरी कर, म्हणून होत नाही. तेव्हा आपल्याला सा साधना उपासना सुद्धा करावी लागते. कष्ट प्रयत्न सगळं केल्यानंतर इच्छापूर्ती झाली नाही तर गणपती बाप्पाचे पाय धरावे आणि हा उपाय करावा. उपाय असा आहे, एक मंत्र आहे, त्या मंत्राचं जप आठ महिने करायचा आहे. हा मंत्र इच्छापूर्ती करणारा मंत्र आहे. मंत्र असा आहे, ओम नमो भगवते गजाननाय नमः. अगदी साधा सोपा मंत्र आहे. हा मंत्र रोज कमीत कमी अकरा वेळा पठण करावा. खरं तर तुम्ही हा मंत्र रोज एकशे आठ वेळा म्हणजे एक माळ जप करायला हवा, पण नसेल जमत तर कमीत कमी एकवीस वेळा तरी म्हणायला हवा. हा मंत्र तुम्ही जर कमीत कमी आठ महिने पठण केला तर इच्छा आकांक्षा गणेश कृपेने पूर्ण होतात, तसेच आध्यात्मिक उन्नतीसुद्धा होते. हा श्री गणेशाचा गणेश पुराणातील द्वादश अक्षरी मंत्र आहे. आध्यात्मिक पुराणात हा मंत्र अत्यंत प्रभावी आहे असे सांगण्यात आलेले आहे. या मंत्राचा जप करताना मात्र काही गोष्टीचं पालन करायला हवं, जसं की मंत्राचा जप करताना स्वच्छ हात पाय धुवावे. आपल्या देवघरातील श्री गणेशासमोर के एक देवघरासमोर शुद्ध दिवा प्रज्वलित करावा. देवाला मनोभावे नमस्कार करून मगच या मंत्राचं जप सुरू करावं. गणपती बाप्पाला मनापासून प्रार्थना करावी. तुमची जी काही इच्छा आहे ती गणपती बाप्पासमोर मांडावी. ती पूर्ण होण्यासाठी तुम्ही हा गणपती बाप्पाचा मंत्र सुरू केलेला आहे असा संकल्पसुद्धा गणपती बाप्पासमोर फक्त व्यक्त करावा. त्याचबरोबर तुमच्या इच्छापूर्तीसाठी तुमचे प्रयत्नसुद्धा महत्त्वाचे आहेत, कारण देरे हरी काट्यावरी असं होत नसतं. देव प्रयत्न करणाऱ्यालाच यश देतो हे लक्षात ठेवा. परंतु मी नेहमी सांगते, बऱ्याचदा प्रयत्न करूनही मनासारखं घडत नाही, हातात तोंडाशी आलेला घास जातो. तुम्ही शंभर रुपये कमावता आणि कुठल्या ना कुठल्या मार्गाने ते घरात स्थिर राहण्याऐवजी निघून जातात. तुमची लक्ष्मी स्थिर नसेल, अनेक संकटांना सामना करावा लागत असेल किंवा हवा तसा पैसा परिणाम साधला जात नाही तेव्हा मात्र योग्य साधनेची गरज असते. योग्य पद्धतीने उपाय करणे गरजेचे असते. कुठलीही साधना, उपासना, उपाय करण्यासाठी सातत्य आणि सात्विक सात्विकता अत्यंत महत्त्व आहे. जर तुम्ही या चतुर्थीपासून सुरू केले तर रोज न चुकता या मंत्राचा जप मनोभावे व्हायला हवे. स्त्रियांनी अडचणीचे चार दिवस तेवढे सोडून द्यावे, त्यानंतर तिथून पुढे हा मंत्र चालू करावा. या मंत्राचा जप महिला, पुरुष, मुलं कोणीही करू शकते. हेतू मात्र शुद्ध असावा. आता ना तुमच्यापैकी बऱ्याच जणांच्या मनामध्ये असा विचार आला असेल, मंत्र जप करून जर इच्छापूर्ती झाली असती तर सगळेच टाटा, बिर्ला, अंबानी यासारखे मोठमोठे उद्योगपती झाले असते नाही का? आता या हा युक्तिवादसुद्धा चुकीचा नाही बरं का, परंतु शेवटी श्रद्धा खूप महत्त्वाची आहे. तुमची श्रद्धा, भक्ती, विश्वास असेल तर दगडातसुद्धा देव दिसतो आणि जर श्रद्धा नसेल तर देवाची मूर्ती फक्त दगडच वाटते. त्यामुळे तुमची प्रगती करून देणारा हा अतिशय प्रभावशाली मंत्र आहे. हा मंत्र अतिशय साधा, सोपा आणि छोटासा आहे. मनामध्ये विश्वास ठेवून गणपती बाप्पाची जर उपासना तुम्ही केली तर निश्चितच त्याचे फळ तुम्हाला मिळेल. जर तुमचा विश्वास नसेल, तुमच्या मनामध्ये शंका असेल तर मात्र तुम्हाला ज्या गोष्टीबाबत शंका आहे तर ती देवसुद्धा कशी पूर्ण करणार? पण तुम्ही थकलेले असाल, हताश झालेला असाल, निराश झालेला असाल तर हा मंत्र मात्र तुम्हाला बळ देणारा आहे. यामध्ये कुठेही शंका नाही. या मंत्राचा जप केल्याने लवकरच तुमच्या मनातील नकारात्मक शक्ती दूर होऊन सकारात्मक विचार यायला सुरू होतील. आणि सगळ्यात महत्त्वाची तुमची इच्छापूर्ती करण्यासाठी आणखीन काय करणे गरजेचे आहे, तुमचे मन आणि बुद्धी विचार करायला लागेल. कारण कधी कधी प्रयत्नांची दिशा चुकत असते, कधी कधी नक्की किती आणि कुठे प्रयत्न करावा हे हे कळत नसतं. आणि फार कशाला कधी कधी आपल्याला योग्य वेळी योग्य मार्गदर्शन करणारी व्यक्ती भेटत नाही, म्हणून आपलं काम अडत असतं. अशा अनेक अडचणी असतात ज्या आपल्याला हातातच नसतात. अशा वेळी या प्रय प्रकाराच्या मंत्र जपाने गणपती बाप्पा सगळी विघ्न दूर करतो आणि योग्य ठिकाणी योग्य वेळी आपण उपस्थित असतो आणि योग्य व्यक्तीचे मार्गदर्शन आपल्याला मिळत असतं आणि आपण आपल्याकडून योग्य ते करून गणपती बाप्पा घेतो, त्यामुळे आपली प्रगती होते. पण आता मगाशी म्हटलं तसं जर तुमची श्रद्धा असेल, विश्वास असेल तरच चमत्कार दिसेल. श्रद्धा आणि विश्वास कमी पडतोय असं वाटत असेल तर काळजी करू नका, जप करत राहा. श्रद्धा आणि विश्वास मजबूत व्हायला जपानी मदत होते. थोडा वेळ लागेल परंतु तुम्हाला नक्की अनुभव बघायला मिळेल. ज्या पती पत्नीमध्ये सतत भांडे तंटे होत असतील, एकमेकाबद्दल आदर नाही, सतत एकमेकांना दोष दिले जातात, नाते तुटेपर्यंत आलेले आहे, त्या पती पत्नीने जे विड्याचे पान आपले खायचे पान असते त्याच्यावरती एक बेलपत्र ठेवून एक छोटासा भाग शिजवलेले भात तांदूळ, पण त्या तांदळामध्ये मीठ न घालता शिजवून त्याचा छोटा गोळा त्या बेलपत्रावरती ठेवावा. परंतु त्या बेलपत्रावरती ठेवत असताना एक भाग पतीने ठेवावा आणि एक भाग पत्नीने ठेवा आणि नागेश्वर ज्योतिर्लिंगाचे मनोभावे नाव घेऊन पती पत्नीने दोघांनी मिळून हात जोडून वाहत्या पाण्यामध्ये हे पान सोडावे.
पती पत्नीमधील क्लेश दोष दूर होतो. पती पत्नीचे नाते कोर्ट कचेरीमध्ये गेले असेल तर ते दूर होऊन दोघांमधील प्रेमसंबंध वाढतो. हा उपाय अत्यंत प्रभावशाली आहे, तर तुम्ही एकदा नक्की करून पहा. भगवान शिवशंकरांच्या आशीर्वादाने आणि भगवान श्री गणेशाच्या रिद्धिसिद्धीच्या आशीर्वादाने तुमच्या जीवनातील ज्या काही पती पत्नीमध्ये समस्या आहेत त्या संपूर्ण दूर होतील. विश्वास ठेवून करा. तसेच तुम्ही तुमच्या राशीनुसार काही वस्तूंचं दान जर संकष्टी चतुर्थीला केलं तर ज्योतिषशास्त्रानुसार तुमच्या आयुष्यातील विघ्न दूर होतात, प्रगतीचे मार्गात येणारे अडथळे दूर होतात, गणपती बाप्पाची कृपा होते. मग आपल्या राशीनुसार नक्की काय दान करावं, किती वेळा दान करावं, कधी दान करावे, चला बघूया. सुरुवात करूया मेष राशीपासून. ज्यांची रास मेष आहे त्यांनी त्यांच्या आयुष्यातली अडथळे दूर व्हावे यासाठी संकष्टी चतुर्थीच्या दिवशी पाव किलो मसूर डाळ दान करायची आहे. ही मसूर डाळ तुम्ही एखाद्या गरीबाला दान करू शकतात किंवा गणेश मंदिरात जाऊन देखील दान करू शकतात. त्यानंतर वृषभ रास, ज्यांची रास वृषभ आहे त्यांनी पाव किलो साबुदाणा दान करायचा आहे. हे दान सुद्धा तुम्ही एखाद्या गरीबाला दान करू शकता किंवा गणेश मंदिरात जाऊन दान करू शकता. त्यानंतरची रास मिथुन रास, ज्यांची जन्मरास मिथुन रास आहे त्यांनी पाव किलो हिरवून हिरवे मूग दान करावे. ज्यांची रास मिथुन रास आहे त्यांनी गणेश मंदिरात एखाद्या गरीब व्यक्तीला साखर दान करायची आहे, तर ती साखर पाव किलो दान करायची आहे. त्यानंतरची रास आहे सिंह रास. ज्या व्यक्तीची जन्मरास सिंह रास आहे त्या व्यक्तीचे पाव किलो गहू गणेश मंदिरात किंवा गरजू व्यक्तीला दान करावे. तसेच ज्या व्यक्तीचे जन्मरास कन्या आहे त्यांनी गणेश चतुर्थी दिवशी हिरव्या सालीची पाव किलो डाळ गणेश मंदिरात जाऊन गरजू व्यक्तीला दान करायचे आहे. ज्या व्यक्तीची जन्मरास तूळ आहे त्या व्यक्तीने पाव किलो तांदूळ गणेश मंदिरात किंवा गरजू व्यक्तीला दान करायचे आहे. ज्या व्यक्तीची जन्मरास वृश्चिक आहे त्या व्यक्तीने पाव किलो मसूर डाळ अर्पण करायची आहे. जन्मरास धनु असणाऱ्या व्यक्तीने पाव किलो पिवळी मूग डाळ दान करावी. ज्या व्यक्तीची रास मकर आहे त्या व्यक्तीने काळे उडदाची डाळ दान करावी. पण ही डाळ तुम्ही एखाद्या गरीबाला हे दान करू शकता किंवा शनी मंदिरात विशेष करून दान करायचे आहे. त्यानंतरची जन्मरास कुंभ असणाऱ्यांनी काळे उडीद पाव किलो दान करायचे आहे. तुम्ही गणेश मंदिरात, शनी मंदिरात जाऊन दान करू शकता. जन्मरास मीन असणाऱ्या व्यक्तीने चणा डाळ पाव किलो गणेश मंदिरात किंवा एखाद्या गरीब व्यक्तीला दान करायचे आहे. राशीनुसार हे जे दान केले तर तुमच्या जीवनामध्ये राश जन्मराशीशी संबंधित जे काही दोष आहेत ते गणपती बाप्पाच्या कृपेने दूर होतात आणि जीवनातील उत्तम गती प्राप्त होते. मैत्रिणींनो, दानधर्माला आपल्या हिंदू धर्मामध्ये अनन्यसाधारण महत्त्व आहे. त्यामध्ये सुद्धा एक कारण आहे. ज्योतिषशास्त्रामध्ये अनेक असे उपाय असतात ज्यामध्ये काही ना काहीतरी दान करायला सांगितले जाते. दान करताना ते शुद्ध आणि स्वच्छ मनाने दान करावे. मनामध्ये कुठल्याही प्रकाराचे किंतु परंतु ठेवू नये. ज्याला आपण दान देतो किंवा ज्या ठिकाणी आपण मंदिरात दान देणार आहे तर ते दान करताना स्वच्छ स्वच्छतेचे पालन हवे.
जी वस्तू दान करता ती चांगल्या प्रतीची असावी. अनेक जण आपल्याला नको असलेल्या वस्तू इतरांना दान करतात तर त्यांना दान म्हटलं जात नाही. तुम्हाला नको असलेल्या गोष्टी तुम्ही जेव्हा इतरांना देतात त्या गोष्टीला दानाशी जोडू नये. जेव्हा समोरच्याला गरज आहे ती गोष्ट तुम्ही त्याला दान देता तेव्हाच त्या गोष्टीला दान म्हटलं जातं. बघा मैत्रिणींनो, हा अत्यंत साधे सोपे उपाय तुम्हाला मी या व्हिडिओमध्ये सांगितलेले आहे. तर हा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर नक्की तुम्ही गणेश चतुर्थीला ह्यातील उपाय नक्की करा. व्हिडिओ पूर्ण माहिती आवडली असेल तर नक्की आपल्या चॅनलला एक लाईक करून कमेंट बॉक्समध्ये ओम गण गणपते नमः टाईप करा. व्हिडिओ पूर्ण आवडला असेल तर नक्की टाईप करा. धन्यवाद.